नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. सरोदे कुटुंबियांना न्याय मिळवण्यासाठी सभापती राम शिंदे यांना निवेदन. विधानसभेचे सभापती राम शिंदे आज नगरमध्ये आले असता कौसाबाई मारुती सरोदे व सरपंच शरद पवार यांनी त्यांना मौजे चिचोंडी पाटील येथील धनगर समाजातील कौसाबाई मारुती सरोदे यांची 51 गुंठे जमीन कुठेही खरेदी खत, गहाणखत, साठेखत, बक्षीसपत्र न करता तत्कालीन तलाठी व सर्कल यांनी बेकायदेशीर गावगुंडांच्या नावावर लावल्याबाबत व आपले स्वीय सहाय्यक मनोज कोकाटे हा तहसीलदार यांनी सदर निकाल देऊ नये यासाठी आपल्या नावाचा पदाचा गैरवापर करून दबाव आणत असून मी आपली नातेवाईक आहे तरी मला न्याय मिळावा यासाठी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांना निवेदन देण्यात आले. सरपंच शरद पवार म्हणाले की मागील 7 दिवसांपासून माझ्यासह सरोदे कुटुंबीय व अन्याय निवारण समितीचे अध्यक्ष अरुण रोडे पाटील अहिल्यानगर तहसील कार्यालयाच्या आवारात उपोषणाला बसले आहेत. सभापती राम शिंदे यांनी या कुटुंबियांकडे बघितले सुद्धा नाही. आपल्या धनगर समाजाची महिला असून सुद्धा त्यांनी याकडे दुर्लक्ष केले. त्यांना समाजाचे प्रश्नाकडे पहिला वेळ नाही. या प्रकरणांमध्ये यांचा तोतया पीए सभापती राम शिंदे यांच्या नावाचा गैरवापर करून प्रशासनावर, तहसीलदारांवर दबाव आणत आहे. हे प्रकरण लांबवण्यासाठी पूर्णतः प्रयत्न हा तोतया पीए करत आहे. सभापती राम शिंदे यांना एवढीच मागणी आहे की तहसील कार्यालयात सभापती महोदयांनी प्रत्यक्ष येऊन पाहणी करून सरोदे कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा, असे अरुण रोडे म्हणाले. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्याची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.